पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम या आणि अशाच पांडुरंगाच्या नामघोषाने आज संपूर्ण महाराष्ट्र दुमदुमतोय आणि त्याचं कारणही तसंच आहे. कारण आषाढी महिना जवळ आला की महाराष्ट्रातल्या तमी तमाम भाविक भक्तांना आस लागते ती पांडुरंगाच्या दर्शनाची आणि त्यासाठीच संपूर्ण महाराष्ट्रातून पायी वारी करत लोक हे पंढरपूरला जातात. आषाढी एकादशीला तिथे खूप मोठी यात्रा असते आणि त्यासाठीच संपूर्ण महाराष्ट्रातून काही पालख्या ह्या पंढरपूरला जात असतात. त्यातलीच एक पालखी आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची, जी पालखी आता थोड्याच वेळात देहू गावातून निघणार आहे आणि आपण सध्या थांबलेलो आहेत देहू गावाच्या बाहेर कमानीजवळ. तर मंडळी, आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो. आज आपण पांडुरंगाच्या दर्शनाला जरी नसलो जात तरी आजचा इथला प्रत्येक वारकरी, प्रत्येक भक्त हा पांडुरंगाच्या दर्शनाला जाणार आहे आणि त्यांचं दर्शन म्हणजेच पांडुरंगाचं दर्शन असं आपण समजूया. आणि त्याच अनुषंगाने मी माझी तुम तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या घरातील वडीलधाऱ्या मंडळींना, आजी आजोबांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही तुकारामांचं आणि पांडुरंगाचं दर्शन घडेल. यासोबत आपण आजचा व्हिडिओ सुरू करणार आहोत. चला तर.
तर मंडळी, आषाढी एकादशी ही यावर्षी सतरा जुलै रोजी आहे आणि याच आषाढी एकादशीच्या यात्रेसाठी हजारो भाविक भक्त आपल्या गावातील दिंडींबरोबर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्याला या पदयात्रेमध्ये सामील झालेले दिसतात. विठ्ठला तुझी लेकरे निघाली तुझिया चरणी असं सांगणारी ही भली मोठी रांगोळी, अशाच कितीतरी रांगोळ्या या वारकरी संप्रदायाच्या स्वागतासाठी पालखी मार्गावर आपल्याला जागोजागी काढलेल्या दिसतात. ज्ञानोबा तुकाराम आणि विठ्ठलाच्या नावाचा जयघोष करत अगदी ऊन वारा पाऊस कशाचीही तमा न बाळगता ही वारकऱ्यांची पावले हळूहळू पुढे सरकत असतात. या आषाढी वारीमध्ये मानाच्या आठ पालख्यांचा समावेश असतो आणि त्यातील दोन पालख्या म्हणजे तुकाराम महाराजांची पालखी आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी. या दोन्ही पालख्यांचे वेळापत्रक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहे.
मंडळी, विशेष म्हणजे पांडुरंगाच्या या आनंदोत्सवात सामील होण्यासाठी कुठलीही अट नसते. आबालवृद्ध, लहान मोठे, समाजातला कुठलाही घटक स्वइच्छेने या आनंदोत्सवात सामील होऊ शकतो. असाच एक अनुभव मला या वारीमध्ये आला. येथे एक किन्नर समाजाची दिंडी मला बघायला मिळाली.
किती वारी तुमची?
आजची दुसरी वारी आहे.
दुसरी वारी. बरं बरं, दुसरी वारी आहे. कसं वाटतं वारीमध्ये?
खूप छान वाटतंय. आम्ही किन्नर आखाड्याला घेऊन चाललेलो आहे. आदर सन्मान भेटतो या दिंडीमध्ये.
अच्छा, बरं.
खूप छान वाटतं, आपलंच वाटतं.
हा, आणि विठ्ठलाला काय मागाल तुम्ही?
मी स्वतःसाठी नाही मागणार,
हा
मी स्वतःसाठी नाही मागणार, सगळ्या शेतकऱ्यांसाठी.
हा हा
परत जे काय गरजू लोक आहेत, पाऊस पाणी सगळ्यांना पोट भर भेटू दे, हीच इच्छा आहे पांडुरंगाची.
हा, बरं बरं. दिंडीचं नाव
हा, दोन पण दादा, दोन पण दादा.
धोंडीपंत आत्रे.
हां, पंढरपूर.
आणि कुठल्या गावची? पंढरपूरची.
हां हां.
आमची पंढरपूर ते देहू
अच्छा.
विना पर घेऊन येत असतो आम्ही.
बर बर.
आणि इथून तुकाराम महाराजांना घेऊन पंढरपूरला आषाढी वारी करता सर्व भावी भक्त वारीसाठी आम्ही आषाढी वारीला तुकाराम महाराजांना आषाढी वारीसाठी घेऊन जात असतो दरवर्षी.
हा बर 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 ठीक आहे. ही आता तुमची कितवी कितवी वारी आहे तुमची?
ही माझी सतरावी वारी आहे.
सतरावी.
हा.
तर आपण बघू शकता महाराज सतरावी वारी आज करतायत आणि महाराजांबरोबर महाराजांच्या गावातले भाविक भक्त सुद्धा आहेत.
आपलं देहभान विसरून आणि भगवंताच्या भक्तीत मंत्रमुग्ध होऊन नाचणारी वयस्कर मंडळी आपल्याला इथे अनेक भेटतात. मनात कसलाही स्वार्थ नसणारी अतिशय साधी सरळ आणि प्रामाणिक लोक ही फक्त या वारीमध्येच बघायला मिळतात. त्यांना ध्यास असतो तो फक्त पांडुरंगाच्या भेटीचा. जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून या वारीमध्ये तुम्ही आज सामील झालात असा अनुभव तुम्हाला यावा म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आता मी तुम्हाला दाखवणार आहे संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांची पालखी.
तर मंडळी, ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो ती संत तुकाराम महाराजांची पालखी आता आलेली आहे.
हाच तो क्षण आहे जिथे हजारोंच्या संख्येने भाविक भक्त जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांच्या पादुकांना स्पर्श करण्यासाठी धडपड करीत आहेत, ज्यांचं दर्शन आज तुम्हाला मी घडविलं आहे. त्याकरिता कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहिण्यास विसरू नका.
तर मंडळी, या ज्ञानोबा माऊली, संत तुकाराम महाराज आणि पांडुरंगाच्या घोषणा, जयघोष या न संपणाऱ्या आहेत, कारण ही वारी आता जाते पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरपूरला आणि या वारीच्या माध्यमातून आपले आज कुठेतरी पांडुरंगाचे दर्शन झालेले आहेत असे मी समजतो. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर घरच्या वडीलधाऱ्या मंडळींबरोबर आणि आजी आजोबांबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण त्यांना नक्कीच खूप आनंद होईल हा व्हिडिओ बघून, कारण ते स्वतः या पालखीला किंवा या वारीला येऊ शकले नाहीत, पण आज त्यांना ही पालखी बघायला भेटली याचाच त्यांना खूप आनंद होईल. चला तर मग पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.